पारंपरिक वाद्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत प्रति वारकरी दिंडीने विसर्जन मिरवणूक. कुंभोज तालुका हातकणंगले येथील विक्रम क्रीडा मंडळ यांच्या वतीने हातकणंगले ठाण्याच्या पारंपरिक वाद्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत धारवाड गुरुजी वारकरी संस्था, खुपिरे बाल वारकरी यांची प्रति वारकरी दिंडीने विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विक्रम क्रीडा मंडळाच्या गणपती विसर्जनाच्या या विसर्जन मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे सिने अभिनेते प्रति स्वामी समर्थ भूमिका साकारलेले सुनील परदेशी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होते. या प्रतिवारकरी दिंडीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान बाल वारकरी सहभागी झाले होते. टाळ मुदुंगाचा गजरात या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला दीपक चौकापासून सुरुवात झाली. आंबेडकर चौक, मुख्य बाजारपेठ, साजनकर कॉर्नर आदी मार्ग टाळ मृदुंगाच्या निनादाने दुमदुमून होता. डॉल्बीला फाटा देत प्रतिदिंडीने विक्रम क्रीडा मंडळ प्रतिवारकरी दिंडीने काढण्यात आलेल्या या विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती व नागरिकांतून समाधानही व्यक्त होत होते. प्रतिदिंडी मिरवणूक यशस्वी पार पाडण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील महिला, तरुण तरुणी यांचा लक्षणीय सहभाग होता.